AJ ने दिली Leela ला प्रेमाची कबुली. दोघांच्या नात्यात खुलणार का आता प्रेम? navri mile hitlerla मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. फायनली आता प्रेक्षकांचा वेट संपणार आहे आणि फायनली AJ Leela ला आपल्या प्रेमाची कबुली देणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की AJ लीलाकडे येतो, तिचा हात आपल्या हातात घेतो आणि तिला म्हणतो, thank you, तू माझ्या अचानक आयुष्यात आलीस आणि माझं आयुष्य बदलून गेलं. तू आल्यामुळे माझं आयुष्य खूपच सुंदर झालेलं आहे. मी माझं लाईफ तुझ्याशिवाय इमॅजिनच करू शकत नाही. तू आलीस आणि माझं आयुष्य बदलून गेलंय आणि आता मला नाही आवडणार की तू मला सोडून. तेवढ्यात लीला त्याला थांबवते आणि त्याला म्हणते की AJ, मी तुम्हाला सोडून कधीच जाणार नाही. तर अशा प्रकारे AJने आपल्या मनातल्या भावना लीलासमोर सांगितलेल्या आहेत आणि त्यानंतर लीलाने सुद्धा त्याला कबुली दिली आहे की ती त्याला सोडून कधीच जाणार नाही. तर सध्या तरी दोघांमधलं भांडण मिटलेलं आहे आणि दोघांनी एकमेकांना घट्ट मिठी मारलेली आहे. तर अशा प्रकारे AJ आणि लीलाच्या या नवीन आयुष्याची सुरुवात होणार आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की हे खरं आहे की स्वप्न आहे. सध्या तरी सत्य हेच आहे की AJ आणि लीला हळूहळू एक होत आहेत. तर तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.